सुरक्षित राहायसाठी मागं कोणाला तरी गडाचा राबता सांभाळण्यासाठी कोणाला तरी उभा केलं पाहिजे, म्हणून मानकोजी पांढरे या सरदाराला गडाची गडकरी स्वाधीन केली आणि सैन्य घेऊन निम्म ते खाली गड उतार झाले. मग त्याच टायमिंगमध्ये अब्दुल कादर आलेलाच होता, पण त्याला ही खबर नव्हती. तो काय केला, शेजारच्या गावामध्ये कुठंतरी आला, सैन्य थांबवलं, तिथल्या लोकांना आपल्या सेवेत घेतलं, कामाला ठेवलं. त्या लोकांकडून माहिती काढली की ही जी लोक आहेत ही शस्त्रसाठा किंवा जकात असेल किंवा काय गोष्टी आणण्यासाठी गडाच्या खाली जातात, त्यावेळेला गडावरती कोणी जास्त शिबंदी नसते. ह्याचाच फायदा कोणी घेतला? अब्दुल कादर. मग त्यानं काय केलं, आता ह्याच्यामध्ये कोणतरी फितूर शोधायचा, गड पडायचा असेल तर तो फितुरीनच पडू शकतो. आता जसं विशालदादांनी मगाशी सांगितले, औरंगजेबानं फक्त एकच गड लढवला, तो म्हणजे तोरणा. बाकीचे पूर्ण किल्ले हे फितुरीनच घेतले. लक्षात ठेवा, निष्ठा प्रमाणात राहिली तरच ती स्वराज्याची चांगली राहते, पण त्याला फितुरी चिकटली की पूर्ण स्वराज्याचा पोल ढासळतो. त्याच टायमाला अब्दुल कादरनं खबर काढली की वरती कोण आहे, तर मानकोजी पांढरे. आता ज्या वेळेला स्वराज्यात काझी हैदर कामाला होता मुन्शी म्हणून, त्यावेळेला मानकोजी आणि काझी हैदरचे कुठेतरी संबंध आले असणार. त्याचाच फायदा काझी हैदरनं आपलं अब्दुल कादरनं उचलला, मानकोजी पांढरेला फितूर केलं. आणि त्या रात्री म्हणजे ज्या दिवशी सैन्य गेलं बाहेर त्याच दिवशी संध्याकाळी इथल्या गडकऱ्यांना सांगितलं की हेच आहे जे शस्त्रसाठा आणाय गेले त्याच सैन्यातली माणसं आहेत. त्यातले 300 बंदूकधारी गडावरती पाठवले, तलवारी वगैरे घेऊन वरती गेले. आणि नोव्हेंबर महिना असल्यामुळं त्यावेळेला थंडीचे दिवस, सैन्य गाढ झोपेत होतं. त्याच टायमिंगला तलवारीने बंदुकीने पूर्ण सैन्य तलवारीनं कापून काढलं, बंदुकीनं मारलं गेलं.